नमस्कार सगळ्यांना, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज बघा लय दिवसातून आलो वावरामध्ये, हे भेंड तोडले. लय दिवसातून म्हणजे तब्येत बरी नव्हती तर खूप दिवस आराम खाल्ला. आता आता बस झाला म्हटलं आराम. आलो आज शेतामध्ये, लसण लावला लय मोठा, लय मोठा म्हणजे घरी खाण्यापुरताच लावला आणि बाकी थोडाफार भाजीपाला लावला. भाजीपाल्यामध्ये बी लावलं शेपू, पालक, मेथी, आंबटचुका, कोथिंबीर, आणखीन बी बरंच काही आहे. मग एवढं लावलं बघा. चाललंय आमच्या वावरामध्ये कटर चाललंय एकीकडे. बघा कटर दिसते का नाही काय माहिती, इकडं लय दूर आहे तिकडं. रियांश आणि रियांशचे पप्पा गेले कटरच्या मागं, तिकडं कटर चालू आहे. आता भेंड तोडून झाले, आता जायचंय म्हटलं घरी. त्याच्या अगोदर म्हटलं टाका आपला व्हिडिओ थोडासा. काय भाजीपाल्याला भाव नाही, पण तरी बी सोडता येत नाही भाजीपाला. चाललं मग आता थोडं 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 थोडं. इथून दिसतं काय कटर काय माहिती वावरामध्ये, बरं तर दूर आहे तिकडं. बघ तिकडं दिसतंय का नाही, रियांशचे पप्पा आणि रियांश आहे. ट्रॅक्टर चालू आहे, लय दूर आहे. चला मग झाला घरी जायचा टाईम, भरपूर टाईम झालाय. चला मग चाललो आता घरी. उचललं बोजा बी रस्तार तिथंच लावलंय बघा, या लाईनमध्ये लावलंय लसण, कोथिंबीर, इकडं आपले भेंड, हे वांगे. घरी जायच्या आधी म्हटलं थोड्याशा मिरच्या तोडावा, मिरच्या नाहीत घरी. बघा वांगे कसे झाले तर डोक्या डोक्यात वांगे झाले, डोक्या डोक्या काय डोक्याच्या झाडा एवढा वांगे झाले. घेते म्हटलं थोड्याशा मिरच्या तोडून. मिरच्याचे झाडं कसे भारी येतात. स्वतःच्या हाताने माळवं लावलेलं आणि ते तोडायचं म्हणलं की लयच कौतुक वाटतंय. असं वाटतं काय तीर मारलाय मोठा. खरंच ना, लय नवल वाटतंय खरं कोणत्याही गोष्टीचं. स्वतः केलेले असले पाहिजे, पण ते दुसऱ्यांनी केलेल्या गोष्टीचं किंमत नसती. पण जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्या गोष्टीची जाणीव होते आणि त्या गोष्टीची किंमत समजते. तसंच काही काही लोकांना असतं, कोणी काही पैसे खर्च काही समजा पोरांचं लयच असतं, आईबापांच्या पैशाला संपत्तीला किंमत नसती. पण जेव्हा ते कमवता तेव्हा त्यांच्या संपत्तीलाही किंमत येते आणि त्यांच्या पैशालाही किंमत येते. तसंच असतंय, आपण कोणतीही गोष्ट केली की त्या गोष्टीचं म्हणजे बातच कुछ और आहे.
<laughs> त्या गोष्टीचं काहीतरी कौतुकच वेगळं वाटतं. तसलं झालंय बघा मला. कारण हे वांगे, मिरच्या मी माझ्या हाताने लावलेल्या आहेत, तर त्याचं मला कौतुक खूप वाटतंय. लय सांभाळ करणं पडते, पण त्याला किंमतच नसते. काय मार्केटला किंमत असली तर चांगलं, नाहीतर मग खा घरीच. वा. असलं आहे बघा शेतकऱ्याचं जीवन, मोठं कठीण आहे. कमवतो शेतकरी, पण त्याला भाव ठरवायची त्याची तेवढी हेच नाही आहे, पदवीच नाही बिचारायला भाव ठरवायची. जाऊ द्या, येईन परमेश्वराला कधीतरी शेतकऱ्याची दया. तर एवढ्यावरच संपवतो आपला व्हिडिओ. बाय. रामकृष्ण हरी.